हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरा, अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. बारावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक बारामध्ये संजय धृतराष्ट्राला म्हणतो आहे, दिवी सूर्य सहस्रस्य भवेत् युगपत् उत्थिता यदि भा सदृशी सा स्याद्भास तस्य महात्मनः. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचितच त्यांचे तेज भगवंतांच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. शब्दशः अर्थ बघूया. दिवी सूर्य सहस्रस्य, तर आकाशामध्ये सहस्र सूर्य भवेत जर आले, कधी आले? युगपत म्हणजे एकाच वेळी आले, उत्थिता म्हणजे प्रकट झाले. आकाशात एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला, यदि म्हणजे जर, भा म्हणजे प्रकाश, सदृशी सा तर ते ह्याप्रमाणे असू शकेल, स्यात कदाचित असू शकेल, असा अंदाज हा संजय आहे तो बांधतो आहे. इतकं तेजस्वी विश्वरूप दिसतं आहे की तो म्हणतोय की कदाचित हजारो सूर्य एकाच वेळी आकाशात उगवले तर तेवढं हे तेज कदाचित असू शकतं. पुढे म्हणतो आहे की भास तस्य महात्मनः, तर एवढं तेज त्या विश्वरूपाचं होतं. आणि महात्मनः म्हणजे भगवान, म्हणजेच भगवंतांनी हे जे विश्वरूप दाखवलं होतं त्याच्या तेजाची बरोबरी कदाचित हजारो सूर्य एकाच वेळी उगवले आकाशात तर होऊ शकतं. इतकं प्रचंड प्रचंड तेज त्या विश्वरूपातून बाहेर पडत होतं. यावर वैष्णव आचार्य समजवतात की आपण आता योगायोगाने आपण आता उन्हाळ्यात हे वाचतो आहोत. पुण्यामध्ये बेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे. सूर्य इतका तापलेला आहे की लाही लाही होते आहे शरीराची. इतकं तेज आहे की डोळे त्या तेजाने डोळे एकदम आपले असे मिटून जातात. तर एका सूर्याचा ताप आपण अनुभवलेला आहे. आणि इथे संजय सांगतो आहे की कदाचित हजारो सूर्य एकाच वेळी आकाशात उदयाला आले तर तेवढं तेज किंवा त्यापेक्षाही जास्त तेज ह्या विश्वरूपाचं अर्जुनासमोर होतं. तर अशा प्रकारे हा संजय आहे तो धृतराष्ट्राला थोडीशी कल्पना द्यायचा प्रयत्न करतो आहे. तर कशा रीतीने एकाच वेळी हजारो सूर्य आकाशात उदित झाले तर ते तेज कसं असेल ह्याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. आणि हे सगळं कसं आहे, हे ही सगळी जी घटना आहे, एवढं तेज आहे, ही जी प्रखरता आहे ती मनुष्याला भयभीत करणारी आहे. तर अशा रीतीने हे सगळं वर्णन संजय करतो आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, विश्वरूपाच्या तेजाचे वर्णन संजय या बाराव्या श्लोकात करीत आहे. आकाशात एकाच वेळी जर हजारो सूर्य उदित झाले तर कदाचितच त्यांचे तेज भगवंतांच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल, संजय असं अंदाजाने म्हणतो आहे. तर दुसऱ्या ओळीत जो शब्द आहे स्यात, तर स्यात या शब्दाचा अर्थ आहे कदाचित. तर संजय अंदाज बांधतो आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की ज्या धृतराष्ट्राला संजय हे वर्णन करतो आहे त्यांनी कधी आपल्या जीवनामध्ये एक सूर्य किती प्रकाशित आहे त्याचं तेज सुद्धा अनुभवलं नव्हतं, कारण धृतराष्ट्र आहे तो जन्मांध होता, जन्मापासूनच अंध होता. आणि त्याला आता हा संजय म्हणतो आहे कदाचित हजारो सूर्य असं करून वर्णन करून सांगतो आहे. तर गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की जसं सूर्योदय आहे तो होणार त्याच्या आधी पूर्व दिशेला थोडासा उजेड दिसायला लागतो. प्रत्यक्ष सूर्य अजून आलेला नाहीये, सूर्यप्रकाशाचा केवळ आभास आहे. तसंच इथे म्हटलंय की हजारो सूर्य एकाच वेळी प्रकटले तर कदाचित त्यांचं एकत्रित तेज आहे ते भगवंतांच्या विश्वरूपा इतके तेजस्वी नसेल. का? कारण विश्वरूपाचे तेज आहे ते इतकं प्रचंड आहे आणि सर्वत्र ते तेज पसरलं आहे आणि त्याचं वर्णन कसं आहे, अवर्णनीय आहे, आपण त्याचं वर्णनच करू शकत नाही आहोत. तर अशा प्रकारे ह्या बाराव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या टीकेमध्ये लिहिलेलं आहे. तात्पर्य वाचूया. अर्जुनाने जे पाहिले ते अवर्णनीय होते. काय काय इतकं प्रचंड विश्वरूप पाहतो आहे, तर काय वर्णन करू आणि काय नको संजयाला समजत नाहीये आणि वर्णन करण्याच्या पलीकडचं सगळं अर्जुन पाहतो आहे. तरी पण संजय या विश्वरूपाची कल्पना धृतराष्ट्राला देण्याचा प्रयत्न करीत आहे. संजय किंवा धृतराष्ट्र दोघेही युद्धभूमीवर उपस्थित नव्हते, परंतु व्यासकृपेमुळे युद्धभूमीवर जे काही घडत होते ते सर्व काही संजय पाहू शकत होता. म्हणून तो ज्याप्रमाणे समजू शकला त्याप्रमाणे त्याने विश्वरूपाची तुलना काल्पनिक परिस्थितीशी म्हणजे हजारो सूर्यांशी केली. त्याला समजेना आता काय सांगावं, त्यामुळे एक त्यांनी कल्पना केली की कदाचित हजारो सूर्य एकत्र आले तर मी थोडं तरी तुम्हाला वर्णन करू शकेन की अशा रीतीने एवढं प्रचंड तेज अर्जुन पाहत होता. आणि अर्थात व्यासदेवांच्या कृपेने आणि भगवंतांच्या कृपेने संजय सुद्धा ते सगळं विश्वरूप आहे ते पाहू शकत होता. तर हा जो बारावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.